नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अक्कलकोटच्या गाैडगांव श्री जागृत मारुती मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम. गौडगाव, तालुका अक्कलकोट येथील दक्षिणमुखी श्री जागृत मारुती मंदिरात श्रावण मास निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी गौडगाव अन्नछत्र मंडळात सकाळी 7 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत महाप्रसाद दिला जाणार आहे. तरी मारुती भक्तांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी केलं आहे.
दिनांक 25 जुलै 2025 पासून श्रावण मास प्रारंभ होणार आहे. या श्रावण मासानिमित्त दररोज ठीक 5 वाजता श्री महारुद्राभिषेक होणार आहे व दर मंगळवारी, दर शनिवारी होम, हवन, नवग्रह पूजा होणार आहे व दररोज ठीक 7 वाजता भजनांचा कार्यक्रम सुद्धा आयोजन केलेले आहे. येथे आलेल्या भक्तासाठी भक्त निवासाची सोय आहे व अन्य क्षेत्रामध्ये महाप्रसादाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. येथे 11 मंगळवार किंवा 11 शनिवार केल्याने भक्ताची मनोकामना पूर्ण होतो, मानसिक शांती समाधान मिळतो. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी शनी अमावस्या आहे. या शनी अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम, हवन, गजलक्ष्मी पूजा व विविध प्रकारचे पूजा सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे.